श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, प्रत्येकाच्याच देवघरात असते घंटा आणि त्याविषयीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेणार आहोत. बघा, आता आपल्या देवघरामध्ये घंटीच्या योग्य उपयोग व त्याच्या देखभालीबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दिवा रोज धुवावा का? आठवड्यातून एक दोन वेळा? धातूचा दिवा असेल तर तो कधी स्वच्छ करावा? मातीचा दिवा कोणत्या प्रसंगी वापरावा? मंदिरात कोणत्या प्रकारची घंटी असावी? घंटी किती वेळा वाजवावी आणि केव्हा वाजवावी? संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवावी का? या सर्व प्रश्नांच्याच आपण आज सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कशा पद्धतीने आपल्या देवघरामध्ये दिवा, घंटी याचा वापर करायचा आहे. तर बघा, आता आपण सर्वप्रथम म्हणजे आपल्याला मातीच्या दिव्याबद्दल आपण जाणून घेऊयात. आता आपण पणत्या असतात दिवाळीला घेतो, धार्मिक सण, पूजा, अनुष्ठान यासाठी प्रामुख्याने वापरले जातात. घराच्या मंदिरात किंवा मग दाराजवळ हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते, म्हणजे मातीचा बघा. पण मंदिरात ठेवल्यास यासोबत काही नियम देखील आहेत बघा, आणि आपल्याला काय असतं कधी कधी ते नियम माहीत नसतात. मग मातीचा दिवा शुभतेचे प्रतीक मानला जातो. तर बघा, घराच्या मंदिरात वापरू शकता कारण तो कोणत्याही वास्तुदोषाचं कारण ठरत नाही. पण तो वापरण्याचा एक नियम आहे. मातीचा दिवा एकदा जळाल्यानंतर तो पुन्हा मंदिरात ठेवू नये. प्रत्येक वेळी नवीन मातीचा दिवा वापरणे शुभ मानले जाते. तर बघा, आता आपण मातीच्या दिव्याबद्दल तर बघितलंच आहे, पण मंदिरातील घंटी आपण कधी आणि कशा पद्धतीने स्वच्छ करावी, तसेच ती किती वेळा वाजवावी याबद्दल देखील आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या पाहणार आहोत. तसेच बघा, धातूच्या दिव्याबद्दल ते देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता शक्यतो बघा पितळ किंवा तांब्याच्या दिव्याचा वापर करतात. हे दिवे केवळ सुंदर दिसतात असे नाही, तर त्याचे धार्मिक महत्त्व देखील आहे. जर तुम्हीही समजा हे धातूचे दिवे वापरत असाल तर त्याची स्वच्छता देखील तितकीच महत्त्वाची आहे. हे दिवे रोज धुवून स्वच्छ केले पाहिजेत. सर्वात उत्तम उपाय म्हणजे गंगाजलाने या दिव्यांची शुद्धीकरण होणं खूप महत्त्वाचं असतं. गंगाजलाने धुतल्याने दिव्याची पवित्रता आणि घरात एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. हा एक सवयीशी म्हणजे आपली सवयीशी निगडीतला भाग आहे. पण बघा, आठवड्यातून एक दोन वेळा तरी या दिव्यांची शुद्धी होणं खूप गरजेचं आहे. घराच्या मंदिरातील घंटीसंबंधी तर आपण पाहणारच आहोत. आता बघा, प्रत्येकाच्याच देवघरामध्ये सहसा पितळेचीच घंटी असते. पितळेच्या घंटीचा आवाज सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि जी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असते तर ती दूर होते. घंटीसाठी कधीही दक्षिण दिशेचा वापर करू नये, कारण तो अशुभ मानला जातो. घंटीसाठी योग्य स्थान म्हणजे पूजा स्थळाच्या जवळ किंवा मंदिराच्या प्रवेशद्वारावर. आता गरुडाचे कोरीव काम असलेली घंटी सर्वात शुभ मानली जाते आणि ती सर्वोत्तम मानली जाते. आता घरात घंटी बघा, आपल्या समजा आपण देवपूजा करताना प्रत्येकच व्यक्ती घंटी वाजवते, मग ती किती वेळा वाजवावी? भोग अर्पण करताना घंटी पाच वेळा वाजवावी, यामुळे देव भोग लवकर स्वीकारतात. आता जेव्हा आपण देवपूजा करायला बसतो तर पूजेच्या वेळी घंटी सतत किंवा फार मोठ्या आवाजात वाजवू नये, ती केवळ तीनच वेळा वाजवावी. घंटी नेहमी उजव्या हाताने वाजवावी आणि तोंड समोरच्या दिशेने असावे. घंटी दक्षिण दिशेत कधीही ठेवू नये, कारण ती कोणत्याही पूजेच्या सामग्रीसाठी अशुभ मानली जाते. आता आपल्या देवघरात घंटी ठेवताना तिचे तोंड पूजा स्थळाच्या दिशेने असावे. घंटी फक्त सकाळच्या पूजेमध्येच वाजवावी. आपण जेव्हा संध्याकाळी दिवा वगैरे लावतो त्यावेळेस घंटी आपल्या पूजेमध्ये वाजवणे शुभ मानले जात नाही. या नियमाचं पालन अगदी कटाक्षाने केलंच पाहिजे. संध्याकाळी पूजा दिवे लागण्याच्या वेळेला घंटी अजिबातच वाजवायची नाही. आता सर्वात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे जेव्हा आपण मंदिरात जातो, समजा विशेष म्हणजे बाहेरच्या मंदिरात, तेव्हा प्रवेश करताना घंटी वाजवावी. मंदिरातून बाहेर पडताना घंटी वाजवण्याची गरज नसते. घंटी वाजवल्याने हे दर्शवते की मंदिरात प्रवेश करत आहोत आणि आमची उपस्थिती म्हणजे आपण आपली उपस्थिती दर्शवत असतो. आता एकदा घंटी वाजवल्याचा अर्थ असा होतो की तुम्ही देवाच्या दरबारात प्रवेश केला आहे आणि आता तुम्ही त्यांची पूजा सुरू करत आहात. तर जर समजा तुम्ही दोन वेळा घंटी वाजवली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमची प्रार्थना किंवा मनातील गोष्ट देवासमोर मांडत आहात. असा घंटी वाजवण्याचा देखील बघा नियम आहे. तर आता काही गोष्टी अशा देखील असतात की बघा कदाचित आपल्याला कोणीच सांगत नाही, म्हणून तुम्ही या व्हिडिओमध्ये आपण जे काही जाणून घेणार आहोत ते तुम्ही खूप लक्षपूर्वक ऐका, ज्यामुळे तुम्ही देवाला सहज प्रसन्न करून घेऊ शकता. पण त्याआधी बघा, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, कुटुंबातील सदस्यांसोबत नक्कीच शेअर करा आणि त्यांना देखील ही माहिती माहीत नसेल तर त्यांना देखील माहिती ही माहीत होईल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
बघा, आता सगळ्यात अगोदर पूजेच्या वेळी तुमचे तोंड नेहमी पूर्व दिशेलाच असले पाहिजे. ही दिशा शुभ मानली जाते, कारण यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. पश्चिम दिशेकडे तोंड करूनही पूजा करता येते, पण पूर्व दिशेला बसणे सर्वात लाभदायक आहे. लक्षात ठेवा, घराच्या पायऱ्यांच्या जवळ पूजा घर किंवा मंदिर बांधणे शुभ मानले जात नाही. यामुळे पूजास्थळी नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. म्हणजे बघा, आपला जो घराचा मेन दरवाजा असतो त्याच्या समोरासमोर येईल असं देवघर कधीच ठेवायचंही नाही आणि आपण समजा बनवायचंही नाही. देवघरातील किंवा मंदिरातील देवाचे आसन नेहमी उंच असले पाहिजे. म्हणजे ज्या ठिकाणी आपण बसत आहोत त्या जागेपेक्षा देवांचे आसन किमान दहा इंच तरी उंच असायला पाहिजे. देवाची मूर्ती स्थापना जमिनीवर करू नये, कारण ते अशुभ मानले जाते. त्यामुळे देवाचे आसन उंचच असायला हवे, जेणेकरून पूजास्थळी बघा सकारात्मकता जी काही ऊर्जा आहे ती टिकून राहील, सकारात्मक ऊर्जेचाच आपल्या घरामध्ये संचार होईल. आता बघा, पूजेच्या वेळी नेहमी आपलं एक स्पेशल आसन असावं. हे केवळ सुखदायक असतेच, पण यामुळे पूजा करताना एकाग्रता आणि श्रद्धाही वाढते. भक्त छोट्या आसनावर बसूनही पूजा करू शकतात, पण हे सुनिश्चित करा की तुमचे आसन देवाच्या आसनापेक्षा उंच नसावे. यामुळे देवावरील श्रद्धा आणि आदर व्यक्त होतो. आता सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट म्हणजे पूजा घरात कधीही कोमजलेले किंवा वाळलेले फुलं आपण ठेवायचेच नाहीत. एक दिवशी फुलं नसतील तर चालतील, पण अगदी छान फुललेलेच फुलं देवांना व्हायचे. फुल पूजेसाठी म्हणजे असे सुकलेले वगैरे अशुभ मानले जातात. नेहमी ताजे आणि असे टवटवीतच फुलं पूजेमध्ये वापरावेत. जेव्हा पूजा घरातील फुले कोमजतात किंवा काळी पडतात तेव्हा ती फुले निर्माल्यात विसर्जित करा, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आपल्या घरातील पवित्रता टिकून राहते. आता ज्या खोलीत समजा आपण झोपतो त्या खोलीमध्ये कधीही घराचे आपल्या देवघर बनवायचे नाही, असे योग्य मानले जात नाही. जर झोपण्याच्या खोलीत मंदिर बांधण्याशिवाय पर्याय नसेल आणि तुम्हाला तेच करायचे असेल तर रात्री मंदिर झाकून ठेवा. तुम्ही मंदिरावर पडदाही टाकू शकता. या नियमांचे पालन केल्यास घरात शांतता आणि समृद्धी राहते. तुमच्या पूजेमध्ये गाढ एकाग्रता प्राप्त होते. सनातन परंपरेनुसार कोणत्याही देवी देवतांची पूजा कधीही काळे कपडे परिधान करून करू नये. असे मानले जाते की काळे कपडे घातल्याने मनात नकारात्मक विचार उत्पन्न होतात. आता बघा, जे पूजेच्या ऊर्जेला प्रभावित करू शकतात त्यामुळे नेहमी शुभ आणि हलक्याच रंगाचे कपडे आपण घालावेत, ज्यामुळे मन आपलं बघा अगदी शांत, एकाग्रता होईल, सकारात्मकता राहील. आता बघा, आपण आपण हे पण बघूयात की आपल्या घराच्या देवघरामध्ये ठेवण्यास योग्य नसलेल्या काही वस्तूंबद्दल देखील आपण जे काही नियम आहेत ते देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करूयात.
आता घराच्या आपल्या देवघरात एकाच देवी देवतांच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. यामुळे ऊर्जा संतुलन बिघडू शकते आणि पूजेचा परिणाम कमी होऊ शकतो. फक्त एक मूर्ती किंवा फोटो ठेवा, जेणेकरून भगवंताची ऊर्जा योग्यच प्रकारे आपल्या जीवनामध्ये येईल. आणि काय होतं, एकाच समजा देवाचे फोटो दोन असतील तर ते दोन्हीही समजा आपण जे काही पूजा करतो त्याचं फळच भेटत नाही. आता शिवलिंगाच्या संदर्भात काही नियम आहेत बघा. घरात शिवलिंग ठेवणे अत्यंत पवित्र मानले जाते, पण त्यासाठी योग्य दिशा आणि पद्धत पाळणे देखील महत्त्वाचे आहे. शिवलिंग नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे, जेणेकरून त्याची पूजा योग्य परिणाम देईल. शिवलिंग गर्दीच्या किंवा समजा असं खूप अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका आणि देवघरामध्ये मोजकेच देव असावेत, खूप गर्दाही करू नका. आपलं कुलदैवत पाहिजे, गणपती बाप्पा, अन्नपूर्णा देवी. आता प्रत्येकाची श्रद्धा असते एक वेगवेगळी, त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच ठेवू शकतात, पण खूप अतिही जमा करू नका की जेणेकरून तिथं खूप असा गर्दा होईल. आता बघा, घरामध्ये आपल्या देवघरामध्ये समजा शंख, गोमती चक्र एका पात्रात आपण पाणी ठेवणे शुभ मानले जाते. घरात सकारात्मक ऊर्जा राहते. शंख म्हणजेच भगवानाच्या आशीर्वादाचा ध्वनी, तसेच गोमती चक्र घरात समृद्धी आणते. त्यामुळे या गोष्टी तर आपल्या देवघरात असायलाच पाहिजेत. पाणी हे घरातील ऊर्जा शुद्ध ठेवते. या पाण्याला नियमित आपण बदललं पाहिजे. आणि शंख व गोमती चक्र स्वच्छ ठेवा. पूजास्थळ नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवा. अस्वच्छतेमुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे पूजेचा प्रभाव आपण कितीही सेवा करा बघा, मग त्याचं फळ मात्र आपल्याला मिळत नाही. आपण म्हणतो पण कधी कधी की मी एवढी सेवा केले, मी एवढे उपाय केले, तरी देखील का बरं माझ्या जीवनामधील ह्या ज्या काही समस्या आहेत ते का दूर होत नाहीत. मग त्यासाठीच बघा काही नियमांचे देखील पालन करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपलं पूजास्थान म्हणजे आपलं देवघर अगदी स्वच्छ असायला पाहिजे, जेणेकरून माता लक्ष्मीला अगदी प्रसन्न वाटेल. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल आणि आपण जी काही पूजा करतो त्याचे फळ आपल्याला अगदी भरभरून असे मिळेल, देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तर त्यामुळे बघा देवघर कधीही आपलं अगदी स्वच्छ असायलाच हवं आणि आपण त्याची काळजी देखील तितक्याच म्हणजे एक दिवसच ठरवून घ्यायचा की आपलं देवघर आपल्याला या दिवशी अगदी क्लीन करून घ्यायचं आहे. आता आता बघा, दिवा कधीही पश्चिम दिशेला ठेवू नये. पश्चिम दिशा नकारात्मक ऊर्जेची दिशा मानली जाते आणि तिथे दिवा ठेवण्याचा ठेवण्याने पूजेचा प्रभाव कमी होऊ शकतो. दिवा उत्तरेला किंवा पूर्व दिशेला ठेवणे सर्वोत्तम असते, कारण या दिशा पूजेमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात.
आणि तुमच्या बघा पूजेला फलदायी बनवतात. दिवा लावताना त्याची वात पूर्व किंवा उत्तर दिशेला असावी. या दिशेंना सकारात्मक ऊर्जा निर्माण करणाऱ्या दिशा मानले जाते आणि त्यामुळे पूजेत अधिक शक्ती आणि प्रभाव वाढतो. पूजेमध्ये तुपाच्या दिव्यामध्ये कापसाची वात किंवा तेलाच्या दिव्यामध्ये लाल मौलीची वात वापरणे हे एक शुभ मानले जाते. आता रुईच्या वातेमुळे दिव्याचा प्रकाश स्थिर आणि स्वच्छ राहतो, तर लाल मौलीच्या वातीमुळे वातावरणात एक सकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरामध्ये संचार वाढतो. आता त्यानंतर बघा, जेव्हा नवरात्र चालू असते, समजा नवरात्र उत्सव, देवी दुर्गा आणि लक्ष्मीच्या पूजेमध्ये गोल वात असलेला दिवा पेटवू नये. असे केल्यास पूजेवर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. त्यानंतर बघा, जेव्हा नवरात्र उत्सव चालू असतो, नवरात्र आणि विशेष पूजेच्या वेळी दिव्याचा आकार आणि वात योग्य प्रकारे निवडावी, जेणेकरून बघा जी काही आपण समजा नवरात्र उत्सवात सेवा करतो देवीची, त्या सेवेचं फळ मिळेल आणि आपल्याला देवीचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल. त्यानंतर तुपाचा दिवा पेटवल्यानंतर लगेचच तेलाचा दिवा पेटवू नये. दोन्हीही दिव्याच्या दरम्यान काही वेळेचे अंतर ठेवावे, जेणेकरून वातावरणात शुद्धता आणि संतुलन राहील. पूजेमध्ये दिवा लावण्याच्या योग्य वेळेचा आणि पद्धतीचा देखील अवलंब आपण करायला पाहिजे. त्यानंतर बघा, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवा आपण तेव्हाच पेटवावा जेव्हा भगवान जागृत असतात, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी. सकाळच्या पूजेदरम्यान जेव्हा आपण समजा दिवा लावतो आणि संध्याकाळी आरतीसाठी दिवा आपण लावतो, त्यावेळी बघा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं, सकारात्मक ऊर्जा वाढते आणि पूजासाठी हा जो काळ आहे ना, ही जी वेळ आहे ना, अगदी उत्तम आणि सर्वोत्तम वेळ आहे. आता दिव्याला दिवा जेव्हा आपण लावतो त्याला एक धार्मिक महत्त्व आहे. त्याचे देखील वास्तुशास्त्रात, ज्योतिषशास्त्रामध्ये एक स्थान आहे. दिवा लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि चक्र संतुलित राहतात. तो नकारात्मकता दूर करतो आणि वातावरण शुद्ध करतो. दिव्याच्या प्रकाशामुळे फक्त घराची ऊर्जा बदलत नाही, तर मानसिक शांतीही मिळते. म्हणूनच पूजेमध्ये दिवा लावताना आपण या नियमांचे पालन करणं खूप गरजेचं आहे. कोणतीही सेवा असू द्या, आपण जर नियमाने सेवा केली ना तर नक्कीच बघा आपल्याला या सेवेचं फळ मिळतंच. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवघरातील दिवा आणि घंटी याबद्दल आपण काय शास्त्र आहे, काय नियम आहेत याचबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.